आज आपण sambar vadi कशी तयार करायची हे बघणार आहोत. इतकी खुसखुशीत होते ही sambar vadi आणि आतमधलं स्टफिंगसुद्धा खूप छान होतं. याआधीसुद्धा मी ही रेसिपी शेअर केलेली आहे, पण याच्यामध्ये थोडंसं साहित्य वेगळं आहे, त्याच्यामुळे ही खूपच छान अशी कुरकुरीत आणि खुसखुशीत होणार आहे आणि मस्त लागते एकदम. असं त्याच्यातलं सारण वगैरे जे आहे ते खूप छान असं मी तयार केलेलं आहे आणि झटपट होते ही जी रेसिपी आहे. आणि हिवाळ्यामध्ये खास करून हे तयार केली जाते, कारण हिवाळ्यामध्ये हे जे सांबार कोथिंबीर जे आहे ते मस्त असं स्वस्त असते आणि बनवायला देखील परवडते. तर चला करूया सुरुवात. तर बघा, इथे मी हा स्वच्छ असं धुवून घेतलेला आहे सांबार कोथिंबीर आहे, हे चांगलं अर्धा किलो घेतलं होतं आणि रात्रीच स्वच्छ धुवून ठेवलं होतं. आणि इथे मी तीळ घेतलेली आहे थोडीशी, शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे, सोप घेतलेली आहे, हिरवे मटर घेतलेले आहे आणि मोठे मोठे 2 कांदे, थोड्याशा मिरच्या आणि कढीपत्ता घेतलेला आहे. आणि खोबरा किस वगैरे इथे घेणार आहे मी, भाजून ठेवलेला आहे खोबरा किस. तर आता इथे कढईमध्ये मसाला तयार करून घेऊया. 3-4 पळी मी इथे तेल घातलेलं आहे, कमी जास्त थोडंसं घेऊ शकता तुम्ही. आणि तेल गरम झाल्यानंतर लगेचच इथे जिरा आणि मोहरी घालायची आहे. खमंग अशी आपल्याला फोडणी द्यायची आहे आणि लगेचच इथे मी हिरव्या मिरच्या घालून घेत आहे आणि कढीपत्तासुद्धा घालून घेत आहे इथे. म्हणजे छान असं छान फोडणी जमली पाहिजे आपली. आणि सोपसुद्धा टाकून घेते, म्हणजे सोप छान अशी सोपचा फ्लेवर चांगला उतरेल. आणि सोप वगैरे झाल्यानंतर कांदे छान असे बारीक चिरले होते मी, कांदे बारीकच चिरायचे आहेत, कांदेसुद्धा टाकून घेते. कांदे शिजायला थोडा वेळ लागतो, चांगले असे ब्राऊन कलरचे होतपर्यंत. बघा कलर चेंज झालेला आहे कांद्यांचा, इथपर्यंत होऊ द्यायचा आहे आपल्याला. कच्चेपणा त्याचा अजिबात कच्चा लागला नाही पाहिजे. आणि कांदे छान झालेले आहेत. तर थोडंसं मी इथे आलं लसूण जिरं आणि धन्याची पेस्ट घालून घेतलेली आहे, किंवा तुम्ही मग आलं लसणाची पेस्ट घालून इथे धने पावडर जिरा पावडरसुद्धा टाकू शकता, पण मी इथे आलं लसणाची पेस्ट घातल्यामुळे सगळं साहित्य त्याच्यामध्ये आलेलं आहे. आणि हिरवे मटरसुद्धा टाकून घेतले आणि थोडंसं एक वाफ काढून घेते हिरवे मटर टाकले म्हणून. तर असे हे मटर जे आहेत ते उडतात, तडतडतात, म्हणून झाकून ठेवायचं 5 मिनिट. आणि लगेचच इथे हळद, तिखट आणि मीठ घालायचं आहे. तुम्ही तिखट वगैरे आपल्या आवडीनुसार घालू शकता, खूप जास्त असं तिखट करायचं नाही कोणताही पदार्थ जो आहे तो, खास करून असे पदार्थ. आणि आता बघा स्वच्छ असा सांबारातलं पाणी पूर्ण निथळेपर्यंत आपल्याला हे सांबार असं सुकवून घ्यायचं आहे कापडावर. मी रात्रीच चांगलं स्वच्छ असं धुवून घेतलेलं होतं 2-3 पाण्याने आणि मस्त असं ओढणीवर पसरून ठेवलं कापडावर, म्हणजे त्याचं पाणी संपूर्ण निथळलेलं आहे. फक्त सांबार जो आहे तो त्यालाच वेळ लागतो, बाकी सगळं साहित्य पटकनच तयार होतात. तर आता संपूर्ण हा जो कोथिंबीर आहे तो इथे घालून घेतलेला आहे मी आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे याला.
आणि जास्त वेळ असं शिजवत बसायचं नाही आहे, लगेचच गॅस बंद करून द्यायचा आहे. मी गॅस बंद करून दिलेला आहे इथे. आणि शेंगदाण्याचा कूट भाजून घेतले होते शेंगदाणे, त्याचा कूट टाकून घेतलेला आहे आणि चांगला वाटीभर खोबरा किससुद्धा टाकून घेत आहे आणि थोडासा भाजून घेतला होता खोबरा किस. तर छान हे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. तुम्ही याच्यामध्ये किशमिश वगैरे सुद्धा टाकून शकता किंवा मग तुम्हाला जर इथे गाजर वगैरे थोडंसं आवडत असेल ते सुद्धा टाकू शकता. तुम्ही आपल्या आवडीनुसार याच्यामध्ये स्टफिंग तयार करू शकता. पण विदर्भामध्ये खास करून नागपूर साईडला अशा प्रकारचीच स्टफिंग जी आहे ती भरली जाते या सांबारवडीमध्ये. तर हे जे स्टफिंग आहे ते 2-3 दिवस आरामात तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि तयार झालेली आपली स्टफिंग. तर आता इथे मी मैदा भिजवून घेते, त्यासाठी मी मैदा घेतलेला आहे. आपल्याला जेवढा लागेल तेवढाच मैदा इथे घ्यायचा आहे. मी आता अर्धा किलोचं पॅकेट होतं त्याच्यामध्ये फक्त मी अर्धा म्हणजे 1 पाव मैदा घेतलेला आहे आणि थोडासा ओवा हातावर क्रश करून घ्यायचा, म्हणजे त्याचा ओव्याचा फ्लेवर जो आहे तो चांगला उतरेल. आणि मीठ घालायचं आहे थोडंसं आणि याला कडकडीत तेलाचं मोहन द्यायचं आहे. मी इथे 3 पळी तेल गरम केलं चांगलं कडकडीत आणि मोहन दिलेलं आहे. बघा असं कडकडीत तेलाचं मोहन द्यायचं आहे आपल्याला, म्हणजे पाती जी आहे ती अगदी खुसखुशीत होते. तुम्ही मैद्याच्या पातीऐवजी बेसनाची सुद्धा करू शकता, बेसन किंवा मग रवा बेसन मिक्स असं, किंवा मग या मैद्यामध्ये बेसनसुद्धा तुम्ही घालू शकता. ऑप्शनल आहे सगळं, पण मैद्याची पाती पटकन होते आणि त्याला लाटायलासुद्धा वेळ लागत नाही, झटपट होते अगदी आणि खुसखुशीतसुद्धा होते. तर तुम्ही करू शकता आपल्या आवडीनुसार पातीही. तर मी हा चांगला घट्ट असा डो तयार करून घेतलेला आहे. बघा जास्त असं याला पाणी टाकून जास्त भिजवायचं नाही, घट्टच ठेवायचा आहे डो. 5 ते 10 मिनिट ठेवलेला होता इथे मी आणि आता लगेच थोडंसं मळून घेते याला पुन्हा एकदा. आणि आता इथे वडी तयार करूया. तर एक गोळा घेतलेला आहे मी आणि याला पोळपाटावर लाटून घ्यायचा आहे. पातळ पोळी लाटायची आपल्याला, खूप जास्त जाड लाटायची नाही, कारण मैदा हा आहे, जास्त जाड लाटलं तर आतमधून शिजणार नाही, म्हणून पातळशीच अशी पोळी लाटून घ्यायची आहे. अजिबात फाटत वगैरे नाही, वडी जी आहे ही तुटत नाही, खूप छान होते. तर अशा प्रकारे मी छान पातळ पोळी मैद्याची पुरीच लाटून घेत आहे. छान मस्त अशा कुरकुरीत आपल्या ह्या ज्या वड्या आहेत त्या तयार होणार आहेत. बघा अशी पातळ लाटून घेतलेली आहे आणि आता सारणसुद्धा भरून घेते मी. सारण थोडं जास्तच भरायचे आहे, म्हणजे वडी खायला खूप छान लागते, मजा येते वडी खायला. अशी खूप जास्त सारण भरलेली वडी छान लागते. बाजारामध्ये मिळते ती एकदम छान, थोडंसं सारण असतं आणि पातीच भरपूर मोठी असते, म्हणून तेवढी टेस्टी लागत नाही. आणि घरचं कोणतंही साहित्य जर आपण बनवलं पदार्थ तर ते खूपच छान लागतं.
तर अशा प्रकारे थोडंसं पातीला या साईडला दुमडून घ्यायचं आणि पाणी लावून घ्यायचं. तुम्ही इथे गरम मसाला टाकूनसुद्धा पाणी तयार करू शकता, पण मी साधंच पाणी वापरलेलं आहे. आणि दोन्ही बाजूनी अशा कडा बंद करून घ्यायच्या, अजिबात सुटत नाही वडी ही तेलात टाकल्यानंतर. आणि थोडंसं हाताने असं प्रेस करून घ्यायचं आहे. बघा अशा प्रकारे हाताने प्रेस करून घ्यायचं, म्हणजे वड्या सुटण्याची तेलामध्ये अजिबात चान्स नाही राहत. तर अशा मी वड्या तयार करून घेतल्या आहे 5-6, थोड्या थोड्याच करायच्या आणि थोड्या थोड्या तळून घ्यायचे. आणि ह्या मंद गॅसवर थोड्याशा तळून घ्यायच्या, आपल्याला खूप जास्त मोठ्या फ्लेमवर तळायचे नाही जास्त, नाहीतर आतमधून पाती जी आहे कच्ची राहील. आणि हा जो कोथिंबीर आहे सांबार आहे मी अजिबात शिजवलेला नाही आहे, अजून टाकल्यानंतर लगेचच मी गॅस बंद केला होता. आणि आता हे तळल्यानंतर वडी त्याच्यामध्ये म्हणजे आतमध्ये पूर्ण असं तेलामध्ये जाऊन छान असं शिजणार आहे हा जो कोथिंबीर आहे तो, आणि म्हणून आपली वडी जी आहे ती छान लागणार आहे. आणि जर सांबाराची भाजी जर जास्त वेळ शिजवली तर मग त्याला पाणी सुटू शकतो, म्हणून सांबार जो आहे तो सांबाराची भाजी जास्त शिजवायची नाही. बघा छान आलटून पालटून मस्त असे मी खमंग आणि कुरकुरीत अशा वड्या तळून घेतलेल्या आहे. अजिबात तेलकटसुद्धा होत नाही, काय मस्त दिसून राहिलं आहे बघा. तर खूप छान अशा वड्या तयार झालेल्या आहेत. आणि अशा प्रकारे मी बाकीच्यासुद्धा वड्या तळून घेत आहे. आणि वड्या तळताना थोडंसं असं हाताने प्रेस करून घ्यायच्या आणि पुन्हा तेलामध्ये सोडायच्या, म्हणजे सुटत नाही वड्या तेलामध्ये. तर बघा किती सुंदर अशा दिसून राहिलेल्या आहेत, टम्म फुललेल्या आणि कुरकुरीत, तेवढ्याच कुरकुरीतसुद्धा झालेल्या आहेत. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चला चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया.